नमस्कार, आज आपण अ, सिद्धाच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत मेहता अंकलकडे अ, झाडे नेण्यासाठी. आणि आपण मेहता अंकलकडे मागील तीन वर्षापासून येत आहोत झाडे नेण्यासाठी, दोन हजार तेवीसपासून. प्रत्येक वर्षी अंकल आपल्याला पन्नास शंभर झाडं देतात आणि यावर्षी पण आपण जवळजवळ साठ सत्तर झाडं त्यांच्याकडनं घेतलेली आहे. मेहता अंकल हे क्लास वन ऑफिसर होते. आता सेवानिवृत्तीनंतर अ, प्रत्येक वर्षी ते झाडं लागवड करतात, बिया जमा करतात, आपल्या सोसायटीमधून सगळ्यांकडनं बिया जमा करतात आणि छोटी छोटी रोपं बनवतात, स्वतःही वृक्ष लागवड करतात आणि इतरांनाही देतात. आणि ज्या बिया उरतील त्या बिया ते मुंबईमध्ये जी ग्रीन मुंबई जी संस्था आहे त्या संस्थेला सुद्धा बऱ्याच अ, म्हणजे किलो किलोनी पाच पाच चार चार किलोच्या बिया त्यांच्याकडे साचतात प्रत्येक, त्या दरवर्षी नेऊन तिकडे जमा करतात. आणि अशा वृक्षप्रेमींची खरंच आपल्याला खूप गरज आहे, असे वृक्षप्रेमी असणे गरजेचे आहे. तर मेहता अंकलचे मी मनापासून धन्यवाद अ, व्यक्त करतो आणि ईश्वरांना एक विनंती करतो की असे लोकांना दीर्घ आयुष्य द्यावं, हीच माझी ईश्वरकडे प्रार्थना असेल. धन्यवाद.